ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
तर जगाच्या नकाशातून पाकिस्तानचं नाव कायमचं गायब केलं जाईल, एकनाथ शिंदे पेटले. पाकिस्तान आणि भारत युद्धाच्या युद्धविरामाची घोषणा झाली, मात्र तरीही पाकिस्तान कुरापती करू शकतो असं बोललं जात आहे. यावर बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संतापजनक प्रतिक्रिया दिली. पाकिस्तानने त्यांच्या कुवतीप्रमाणे वागलं पाहिजे, नाही तर त्यांचं नाव जगाच्या नकाशावरून कायमचं गायब करण्याची भारतामध्ये क्षमता आहे, असं शिंदे म्हणाले. मालवणमधील राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यानंतर एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावाबाबत बोलताना पाकिस्तानला महत्वाचा इशारा दिला. पाकिस्तानने दहशतवादी हल्ला करून सुरुवात केली, त्यांनी आपण उत्तर दिलं. यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धविरामाची घोषणा झाली, मात्र तरीही पाकिस्तानने बेईमानी केली. पाकिस्तानने अनेकदा युद्धविरामाचं उल्लंघन केलं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना आणखीन एक संधी दिली, पण तरीही पाकिस्तानने आपल्या नागरिकांवर हल्ला केला. पुढे एकनाथ शिंदे म्हणाले की पण असं आहे की कुत्र्याची शेपूट वाकडच राहते. पाकिस्तानची प्रवृत्ती अशीच आहे. कुत्र्याचं शेपूट वाकडे असल्यामुळे ते कापले जाते. गरज पडल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील हेच करतील. पाकिस्तानने त्यांच्या कुवतीप्रमाणे वागलं पाहिजे, नाहीतर पाकिस्तानचं नाव जगाच्या नकाशावरून गायब करण्याची क्षमता भारतामध्ये आहे. जम्मू आणि काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी भारतीय पर्यटकांवर भ्याड हल्ला केला. या हल्ल्यात 26 निष्पाप लोकांचा मृत्यू झाला. या हल्ल्याच्या प्रत्युत्तरात भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केली आणि 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. मात्र यानंतर पाकिस्तानने भारताच्या सीमा भागातील राज्यांवर देखील हल्ला केला.